गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु दिलीप स्वामी सर पुष्पहार अर्पण करत आहेत. Madhav Savargavekar sir, Rekha Shelke madam sir, आपल्या जिल्ह्याचे जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर मिलिंद दुसाने सर. मित्रांनो, बाळशास्त्री जांभेकरांनी जेव्हा वर्तमानपत्र सुरू केलं होतं तेव्हाची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती याच्यामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे आणि त्या बदलाच्या अनुषंगाने जिल्हा माहिती कार्यालयाने ही आजची कार्यशाळा आयोजित केलेली आहे. रंगारी सरांना विनंती आहे की त्यांनी पुढे यावं. आज जे आपल्याला शुद्ध लेखनावर मार्गदर्शन करणार आहेत रंगारी सर. पत्रकार बांधवांनी टाळ्याचा कडकडाट करावा. कार्यक्रम आपल्यासाठी आहे, सरकारी कार्यक्रम वाटला नाही पाहिजे, पत्रकारांचा कार्यक्रम वाटला पाहिजे. त्यामुळे टाळ्याचा गजर होऊ द्या. युट्यूबचे काही पत्रकार आहेत, तुम्ही या कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण करावं अशी मी आयोजकाच्या वतीने विनंती करतो. आपापल्या ग्रुपवर तत्काळ फोटो पाठवावेत, म्हणजे बाहेर जे पत्रकार आहेत त्यांना संपादक, महाराष्ट्राचे पत्रकार, जिल्हा परिषदेचे सतीश औरंगाबादकर, संजय वाघ सर अशा सर्व मान्यवरांची उपस्थिती आहे. मी मान्यवरांना अशी विनंती करतो की आपण विराजमान व्हावं. सन्माननीय पाहुण्यांचा मी फक्त एकच मिनिटाचा वेळ घेतो आणि तो बदल डोळ्यासमोर ठेवून आपल्या जिल्हा माहिती कार्यालयाने आजची कार्यशाळा ठेवलेली आहे. जिल्हाभरातून पत्रकार, संपादक, ज्येष्ठ पत्रकार या कार्यशाळेसाठी उपस्थित राहिलेले आहेत. खरं तर मी जिल्हा माहिती कार्यालयाचं त्यांच्या धाडसाचं कौतुक करतो की त्यांनी पत्रकारांना मार्गदर्शन ठेवलेले आहे. पत्रकार मोदींना सल्ला देतात, ट्रम्पला सल्ला देतात आणि ते आज आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत, है ना? जेव्हा तसेच आपल्या जिल्ह्यात अशी मी विनंती करतो. मॅडम यांचेही स्वागत दुसाने सरांनी करावं. मराठवाडा अधिस्वीकृती समितीचे मराठवाड्याचे अध्यक्ष डॉक्टर माधव सावरगावे सरांचे स्वागतही सरांनी करावं अशी मी विनंती करतो. दुसाने सरांनी करावं अशी मी विनंती करतो. तसेच आपल्या जिल्ह्याचे माहिती तंत्रज्ञान विभाग सक्षमपणे सांभाळणारे प्रकल्प व्यवस्थापक शरद दिवेकर सर.
जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर मिलिंद भुसारे.
उद्घाटक आदरणीय विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर सर, आपले सगळ्यांचे मार्गदर्शक जिल्हाधिकारी दिलीप स्वामी सर, MGM महाविद्यालयातल्या स्कूल ऑफ जर्नलिझमच्या प्राचार्य डॉक्टर रेखा शेळके मॅडम, आमचे मित्र आणि विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष डॉक्टर माधव सावरगावे सर, खास शुद्धलेखन या विषयावर मार्गदर्शन करायला आलेले प्राध्यापक दीपक रंगारी सर, ते परभणीहून आले. NICचे आपले शेळके साहेब आणि दिवेकर साहेब हे दोघं मिळून आपल्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयावरती मार्गदर्शन करणार आहेत. आपल्या सगळ्यांचं स्वागत. या ठिकाणी विद्यापीठाचे PRO, आकाशवाणीचे वृत्त संपादक, त्यानंतर आपल्या जेवढ्या जिल्हा परिषदचे PRO, असे जे वेगवेगळ्या शासकीय संस्थांचे जनसंपर्क अधिकारी, सर्व दैनिक, सर्व पत्रकार संघटनांचे पदाधिकारी, म्हणजे उर्दू दैनिकांच्या पासून सगळ्या क्षेत्रातले जे पत्रकारांच्या वेगवेगळ्या संघटना आहेत त्या सगळ्यांना आपण या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. सर, प्रश्न असा आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स आता आपल्या म्हणजे दाराशी येऊन ठेपलं असं नाहीये, ते दारात आलंय आता आणि त्याच्याशिवाय आता आपल्याला पर्याय नाहीये. मोठे मोठे जे ग्रुप असतात ते ग्रुप त्यांच्या स्वतंत्र व्यवस्था तयार करू शकतात. प्रश्न आहे तो लहान वृत्तपत्रांचा किंवा लहान जे ग्रुप आहेत त्यांचा, तर त्यांनाही या तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये तेही कुठे मागे राहू नये ही भूमिका माहिती जनसंपर्क महासंचालनालयाची आहे आणि त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यावर अशा कार्यशाळा आयोजित करायच्या आहेत, त्या आपण आज इथे करतो आहोत. तर या कार्यशाळेला आलेल्या सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि कार्यशाळेला आता सुरुवात होईलच. त्यापूर्वी मी सूत्र गोरे सरांकडे देतो.
एवढी मोठी संख्या बघून मलाही आनंद होतोय की चला, किमान पत्रकार शाळेच्या निमित्तानं, कार्यशाळेच्या निमित्ताने एकत्र येऊन कुणाचं तरी ऐकत आहे. सध्याची सामाजिक आणि पत्रकारितेची परिस्थिती आपण बघतो आहोत आणि अशा अवघड परिस्थितीमध्ये, मी शब्दशः अवघड असा शब्द वापरतोय, अवघड परिस्थितीमध्ये शासकीय पातळीवर पत्रकारांसाठी कार्यशाळा ठेवणं आणि त्या कार्यशाळेसाठी स्वतः विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी, त्यासोबतच काही तज्ज्ञ व्यक्ती उपस्थित राहणं आणि मार्गदर्शन करणं ही खरंच कौतुकास्पद बाब आहे. या कार्यशाळेमध्ये राज्य शासनाच्या विविध योजनांबद्दल माहिती देणार आहे, सोबतच शुद्ध लेखन आणि AI technology या संदर्भातली माहिती दिली जाणार आहे असं मला सांगितलेलं आहे.
आत्ता घडीला पत्रकारांची संख्या झपाट्याने वाढते आहे. म्हणजे या हॉलमध्ये एक काळ असा होता, जेव्हा माझी सुरुवात झाली होती, याच हॉलमधून आम्ही रिपोर्टिंग करत होतो. साधारणतः एक 12 जण, खूप खूप म्हणजे सगळ्यात जास्त म्हणजे 12 जण असायचे. आता पूर्ण हॉल भरतो आहे. तर हे सगळं करत असताना आपली एक जबाबदारी आहे. त्या जबाबदारीतून पत्रकारिता करावी अशी सगळ्यांची अपेक्षा असते. पत्रकार आणि पत्रकारिता हा समाजाचा आरसा असलेलं एक वाहन आहे मी स्वतः समजतो. बघा, लक्षात घ्या, पत्रकार हा आरसा दाखवतो वगैरे वगैरे नंतरच्या गोष्टी, पण तो स्वतः एक आरसा आहे, असलेलं एक वाहन आहे असं मी समजतो. आणि त्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस आपण समाजाला किंवा व्यवस्थेला किंवा प्रशासनाला आपण हे करा, असं करा, हे चुकीचं आहे असं सांगतो, त्यावेळेस आपण पण तीच जाणीव ठेवली पाहिजे की आपण ते केलं नाही पाहिजे, ते करायला हवं. म्हणून तो आरसा ज्यावेळेस प्रशासनाला, व्यवस्थेला दाखवतो, तो सुद्धा आपल्याकडे दाखवण्याची गरज आज घडीला आलेली आहे. आज राज ठाकरे यांचं एक फेसबुक एक्सवर एक निवेदन टाकलेलं आहे. त्या निवेदनाचा संदर्भ घेऊन मी सांगतो की आपण काय करतोय की आपल्याकडे पत्रकारिता हे हत्यार आलेलं आहे आणि ते हत्यार असं आहे की ते इथिकल नाहीये. आपल्याला वाटलं ते आपण दाखवायचं, आपल्याला वाटलं ते लिहायचं, आपल्याला वाटलं ते बोलायचं, अशी परिस्थिती झालेली आहे. मी माध्यमातला एक जबाबदार पत्रकार म्हणून मी हे जाणीवपूर्वक सांगतो की आपल्यातले बहुतांश पत्रकार जाणीवेनं पत्रकारिता करतात, पण अनेक जण जाणीवा हरपल्यासारखं पत्रकारिता करतात. आणि त्यामुळं या कार्यशाळेमध्ये बरंच काही मला बोलायचं होतं, पण वेळ नाही. कार्यशाळा हा AI, शुद्धलेखन या सगळ्यांसाठी आहे, त्यामुळे ते अधिक मी बोलणार नाही. पण दोन गोष्टी मी इथं सांगतो की राज्य सरकारच्या वतीनं ज्या योजना, मग सध्याचे पत्रकार असू द्यात किंवा निवृत्त झालेले पत्रकार असू द्यात, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना, पेन्शन योजना, अधिस्वीकृतीच्या योजना, या सगळ्यांची माहिती देत असताना प्रशासन त्यांनी एक जबाबदारीनं वागलं पाहिजे की त्या पत्रकारांच्या अडचणी, त्यांच्या पेन्शनच्या अडचणी या तितक्या जबाबदारीने सोडवल्या पाहिजे. केवळ कार्यशाळेत येऊन योजनांची माहिती देणं, त्यांना सांगणं इथपर्यंत न थांबता त्यांचे आलेले अर्ज, त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केले पाहिजे. हा एक महत्वाचा मुद्दा. दुसरं, आपण स्वतः पत्रकारिता करत असताना जबाबदारीने करावं हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. कंटेंट चांगला असावा, म्हणजे शुद्ध लेखनाची विशेष कार्यशाळा घेतली म्हणून त्यानिमित्तानं मी बोलतो. माझ्याकडे काही दिवसापूर्वी एक मुलगा आला या शहरातला आणि त्यांनी सांगितलं की मला तुमच्याकडे रिपोर्टर व्हायचंय, तुमच्याकडे एक जागा आहे आणि त्या जागेवर मी काम करू शकतो. म्हणलं हरकत नाही, तुझं काय शिक्षण झालं? XYZ शिक्षण झालं सांगितलं. काय तर ते शिक्षण होतं MA mass communication. मी त्याला म्हणालो एक पेन आणि कागद घे. त्याला एक वाक्य लिहायला सांगितलं होतं, सामाजिक जडणघडणीसाठी, बघा, सामाजिक जडणघडणीसाठी मूल्याधिष्ठित विचारांची गरज आहे असं लिहिलं. त्यांनी लिहिलं सामाजिकचं ज परदेशातलं वापरला त्यांनी, मूल्याधिष्ठित हा शब्द त्याला शेवटपर्यंत दिला नाही, त्याने काहीतरी लिहिला. आणि मग मी त्याला विचारलं, लिहिला लिहिला. शुद्ध लेखनाच्या जवळपास 5 चुका त्या एका वाक्यातल्या 5 शब्दामध्ये होत्या. हरकत नाही म्हटलं, त्याला तुझी चूक काय, शिक्षण व्यवस्थेतली चूक आहे, तू काही सुधारणा करू शकत नाही, पण एक गोष्ट आहे की या वाक्याचा अर्थ तरी सांग. त्यांनी सांगितलं सर हे वाक्यच काय मला कळायला नाही. म्हटलं तुझं MA झालंय, पत्रकारिता करायला आलास, उद्या तेच तर्रार व्याख्याते असले कलेक्टर ज्यावेळेस भाषणाला उतरतील किंवा एखाद्या ठिकाणी बोलत असतील, ते असे वेगवेगळे शब्द वापरत असतील किंवा वाक्य सांगत असतील, तर त्यांनी लिहिणार काय पुढं, त्याला काय कळणार आहे कलेक्टर काय म्हणाले किंवा कमिशनर काय म्हणाले, काहीच कळणार नाही. मग मी त्याला म्हणालो की हे वाक्य असंच घेऊन जा, तू ज्या शिक्षण संस्थेमध्ये शिकलास तिथं त्या शिक्षकाकडे जा, त्यांच्याकडून ते वाक्य समजून घे आणि ते कसं लिहावं हे समजून घे. ज्यावेळेस त्याची उत्तरं तुला स्पष्टपणे मिळतील त्यावेळेस माझ्याकडे 1,00,000% मी माझ्यासोबत तुला नोकरी देईन. अजूनपर्यंत तो कार्यकर्ता आला नाही. अशी परिस्थिती आहे. म्हणून एवढ्या मोठ्या वर्षानंतर जवळपास 20 वर्षे, कोणी 15 वर्षे, कोणी 10 वर्षे, कोणी 5 वर्षे पत्रकारिता करते, तरी शुद्ध लेखनाची कार्यशाळा घ्यावी लागते. ही आपली चूक आहे. त्यामुळे ज्या वेळेस प्रशासनाला आपण सांगतो की आमच्यासाठी असल्या सुविधा, आमच्यासाठी असल्या योजना, त्या सांगत असताना त्याची जबाबदारीपूर्वक अंमलबजावणी करा असं सांगताना आपण पण त्याच जबाबदारीने पत्रकारिता केली पाहिजे असं मला वाटतं. या कार्यशाळेमध्ये अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा होणार आहे. 2 तास 3 तास जी काही होईल तेवढ्या वेळात तुम्ही करावं अशी अधिस्वीकृतीचा अध्यक्ष म्हणून माझी एक अपेक्षा आहे. महिनाभरापूर्वी कोल्हापुरामध्ये स्टेट अधिस्वीकृतीची बैठक झाली, त्यावेळेस सुद्धा तोच मुद्दा आला की महाराष्ट्रातल्या पत्रकारांना वेगवेगळं तंत्रज्ञान शिकवलं पाहिजे, AI technology म्हणजे काय शिकवलं पाहिजे. ते टेक्नॉलॉजी न्यूजपेपरशिवाय टेलिव्हिजन, यूट्यूब, फेसबुक ज्या ज्या लेवलवर जर्नलिझम करतात त्यांच्यासाठी ती उपयोगी पडावं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगलं लिहावं, लोकांनी चांगलं वाचावं, लोकांनी त्या पत्रकाराला चिथू करू नये म्हणून त्यांनी काम करावं, असं काहीतरी शिक्षण द्यावं असं सांगितलं आणि ते इथं आज होतंय. त्यामुळे मी प्रशासनाचे पत्रकारांच्या वतीनं आभार मानतो आणि दोन अपेक्षा व्यक्त केल्यात. एक तर प्रशासनाने पत्रकारांसाठी हितावह काम करावं आणि दुसरं पत्रकारांनी समाजासाठी आणि प्रशासनाच्या योग्यतेनं जे काम करतायत त्यांच्यासाठी हितावह काम करावं, इतकी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. इथंच थांबतो.
विचारमंचावर उपस्थित असलेले माननीय जिल्हाधिकारी स्वामी सर, तसेच विभागीय आयुक्त आदरणीय वापळकर सर, आमचे मित्र, विद्यार्थी आणि असं म्हणायला हरकत नाही की मार्गदर्शक माधव सावरगावे आणि तुम्ही सगळे जे ग्रामीण भागातून आले, शहरी भागातून आले. जस्ट माझी ओळख करून देताना प्रभू म्हणाला की पत्रकारितेमध्ये महिलांचा समावेश खूप कमी आहे. ही वस्तुस्थिती आहे आज पण. आणि जर महिला आहेत प्रेसमध्ये तर त्या ऑलवेज सॉफ्ट न्यूजकडेच त्यांना संपादक सॉफ्ट न्यूजच करायला लावतात. हार्ड न्यूजमध्ये खूप कमी महिला येतात आणि ते चित्र बदलण्यासाठी कदाचित MGMचा मोठा सहभाग आहे. मला सांगायला आनंद आहे की रॉयटरसारखी जी आंतरराष्ट्रीय संस्था आहे, जी अमेरिकेमधून काम करते, त्या तिथल्या एका मोठ्या शहरामध्ये माझी एक विद्यार्थिनी सिद्धी महातोले ती आज एक बीट असं सांभाळते जे क्राईमचं बीट आहे. आणि मला म्हणजे असे कितीतरी उदाहरणं मला देता येतील की आज महिला वाढतायत. आणि माझी सगळ्या इथं बसलेल्या ॲज अ पत्रकार नाही पण एक नागरिक म्हणून अशी अपेक्षा आहे तुमच्याकडून की जास्तीत जास्त या माध्यमांकडे जर महिला किंवा आपली मुलगी, आपल्या नातेवाईकामधली किंवा आपण कुठे लेक्चर द्यायला जाणार असाल तर जरूर सांगा की माध्यम ही खूप चांगली गोष्ट आहे की जिथे तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकता. आता जसं माधव म्हणाला की खूप गोष्टी बदलल्या आहेत. म्हणजे प्रिंटकडून आपण आता डिजिटलकडे आलोय, डिजिटलकडून AIकडे आलोय. तुम्हाला माहितीच असेल की युट्यूबची आता एक पॉलिसी बदलतीये की AIचा आवाज किंवा AI through केलेले व्हिडिओज आता चालणार नाहीयेत यापुढे. म्हणजे त्याच्यावर सुद्धा सरकारचं खूप साऱ्या चर्चेनंतर ती पॉलिसी सेंट्रल आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट आता आत्मसात करत आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे की जे जे ओरिजिनल आहे तर ते एक नागरिक म्हणून किंवा एक वाचक म्हणून माझ्यापर्यंत यायला पाहिजे. आणि मला वाटतं की या सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे जसं की पत्रकारितेचं शिक्षण घेऊन एखादा विद्यार्थी पत्रकार बनतो, आता डिजिटलमुळे असं झालंय की कुणीही उठतंय आणि मोबाईलनी स्वतःला पत्रकार समजतं आणि त्याला इतकी घाई असते की कुठे काय झालंय त्याचं पटकन अपलोड करण्याची. त्याला माहिती नाही की ते अपलोड केल्यानंतर त्याच्यावर काय अपबीती येणार आहे किंवा ती कदाचित रॉंग पण बातम्या असू शकतात आणि त्या रॉंग बातम्या घेऊन पण एखादा पत्रकार सोर्स न बघता ती बातमी तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचवत असतो. पण ह्या गोष्टी होत आहेत आणि याला कुठेतरी एक वचक बसावा किंवा खरी पत्रकारिता तुमच्या माझ्यापर्यंत यावी. मला वाटतं ही सगळे जे या विचारमंचावर जी लोक बसलेली आहेत, म्हणजे माधव सावरगावे तर अथॉराइज्ड एक मेंबर आहेत आपल्या पत्रकारितेच्या एका संघटनेचे आणि मला वाटतं की हा मुद्दा त्यांनी लावून धरावा आणि जिल्हाधिकारी साहेब आहेत किंवा विभागीय आयुक्त आहेत, तर ही मोठी माणसं आहेत. म्हणजे ही इथंच नाही तर सेंट्रल आणि महाराष्ट्र लेवलवर पण त्यांच्या पॉलिसीमध्ये काम करणारी लोक आहेत. आणि माझी त्यांना खरंच म्हणजे आपल्या सगळ्यांच्या वतीनं माझी रिक्वेस्ट राहील की पत्रकारिता ही खरी पत्रकारिता तुमच्या माझ्यापर्यंत येण्यासाठी आपण काम केलं पाहिजे. आणि इथे खूप ग्रामीण पत्रकारांचा उल्लेख झाला. मला माहिती नाही इथे किती लोक ग्रामीण भागातून आले. मला तर वाटतं की ग्रामीण भागातली पत्रकारिता आता संपलेली आहे. फील्ड रिपोर्टिंग नावाचा प्रकारच आता संपलेला आहे, जो की पत्रकारितेचा आत्मा होता. आता स्टुडिओमध्ये बसून म्हणजे ती पत्रकारिता आता तुमच्यापर्यंत येते. आणि म्हणजे याची उत्तम उदाहरण आहे की जेव्हा दुष्काळ पडला होता तर माधव सावरगावे सारखे कितीतरी पत्रकार अख्खा मराठवाडा पिंजून काढला होता त्यांनी. आणि असे खूप कमी पत्रकार आहेत की जे या गोष्टीकडे बघत नाहीयेत आज. पण आपले प्रश्न अजून पण वेळ गेलेली नाहीये. लोकशाही जिवंत आहे आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून तुम्ही सगळ्यांनी जर खरी पत्रकारिता केली तर मला वाटतं की अजून चांगले दिवस पत्रकारितेला येतील. एक फक्त दोन लाईन सांगून मी माझं शब्द संपवते.
तो आरसा आहे जो गावाचं वास्तव दाखवतो, तो ध्वनी आहे जो दुर्लक्षितांचा आवाज बोलतो आणि तो दीप आहे जो अंधाराच्या कडेवर उभा राहतो. ही पत्रकारिता अपेक्षित आहे. तुम्ही सगळे करताच आहे पत्रकारिता, पण अजून जबाबदारीनं करा. आणि जे लोक पत्रकार नाही आहेत, कुठलाही नागरिक जो मोबाईल घेऊन पत्रकारिता सुरू करतो, या पॉलिसीवर कुठेतरी काम करायला पाहिजे अशी एक आशा व्यक्त करून थांबते. धन्यवाद मला या कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल.
शेळके मॅडम, मनापासून धन्यवाद. आणि युट्यूबवर तर सर्वांनी ते बघावं आणि इतरांना लिंक व्हायरल करावी. स्वामी सर.
उपस्थित सर्वांना नमस्कार. पत्रकारांसाठी कार्यशाळा, या कार्यशाळेसाठी उपस्थित आमचे मार्गदर्शक, छत्रपती संभाजीनगर महसूल विभागाचे सन्माननीय विभागीय आयुक्त आदरणीय बापळकर सर, पत्रकारिता क्षेत्रामध्ये अतिशय नामांकित आणि